नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं EMPSC chawadi आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो पहा, वनरक्षकाच्या 99 जागा, तर उमेदवार किती आहेत मित्रांनो? 13,000. तर खूप टफ कॉम्पिटिशन आहे मित्रांनो, आउट ऑफ रनिंग करावे लागणार आहे आपल्याला. या ठिकाणी पहा, वन विभागातर्फे राबविण्यात येत असलेल्या भरतीसाठी राज्यातून आलेले उमेदवार तर किती आहेत? 13,000. मित्रांनो यामध्ये आपलं निदान लागणं गरजेचं आहे, त्यासाठी आपल्याला टफ कॉम्पिटिशनला या तोंड द्यायचं आहे. त्यामध्ये पाहू शकता किती 99 जागा आहेत, तर कुठल्या नाशिक पाहू शकता, नाशिक आणि नगर वन विभागातील काय Vanrakshak पदाच्या 99 जागांसाठी पाहू शकता मित्रांनो 13,952 उमेदवारांची भरती. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, नाशिक आणि नगर विभागातील पहा Vanrakshak पदाच्या 99 जागांसाठी पहा मित्रांनो 13,952 पदांची भरती प्रक्रिया सुरू झाली असून पहिल्या दिवशी मित्रांनो 2000च्या वर उमेदवार काय शारीरिक मोजमाप चाचणी केलेली आहे त्यांची. त्यानंतर कागदपत्रांची तपासणी करण्यात आली. त्यानंतर पहा येत्या 23 तारखेपर्यंत ही प्रक्रिया सुरू राहणार आहे. यासाठी राज्यभरातून हजारो उमेदवार नाशिकमध्ये दाखल झाले आहेत. तर मित्रांनो खूप टफ काय कॉम्पिटिशन आहे यामध्ये. गेल्या वर्षी मित्रांनो ऑगस्टमध्ये घेण्यात आलेल्या पहा लेखी परीक्षेत 13,952 विद्यार्थी काय 45% अधिक गुण मिळवल्याने भरतीसाठी काय ते पात्र ठरले. म्हणजे 45% म्हणजे 54 मार्कापेक्षा जास्त काय पात्र ठरले आहेत. त्यामुळे काय 13,952 विद्यार्थी यामध्ये पात्र ठरलेले आहेत. तर या ठिकाणी पहा काय दिलेले आहे समोर, या उमेदवारांना काय टप्प्याटप्प्याने भरती प्रक्रियेसाठी बोलवण्यात आलेले आहे. तर पहा त्र्यंबक रोडवरील वन विभागाच्या कार्यालयात काय शुक्रवारपासून काय उमेदवारांच्या या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. या भरती प्रक्रियेसाठी राज्यभरातून हजारो युवक नाशिकमध्ये दाखल झालेले आहेत. त्याचबरोबर मित्रांनो पहा या भरती प्रक्रियेला आता काय शारीरिक पात्रता कागदपत्र तपासणी कक्ष उभारण्यात आले असून सकाळी 7 पासून पहा 7 पासून 700च्या 3 बॅच करून पहा मित्रांनो 3 बॅच करून उमेदवारांची चाचणी करण्यात आली. तर मित्रांनो या ठिकाणी डॉक्युमेंट पण आपल्याला व्यवस्थित घेऊन जायचे आहेत, तर डॉक्युमेंट विसरायचे नाहीत. मी आपला एक व्हिडिओ बनवलेला आहे डॉक्युमेंट लिस्ट आपली काय काय घेऊन जायचं आहेत, तर मित्रांनो त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर ते आपण डॉक्युमेंट पाहायचे आहेत की कोणते कोणते डॉक्युमेंट आहेत. तर यामध्ये मित्रांनो खूप टफ कॉम्पिटिशन आहे, पाहू शकता 99 जागासाठी 13,000. तर अशा पद्धतीने ही भरती केली जाणार आहे मित्रांनो. तर आपल्याला ही बातमी कशी वाटली व व्हिडिओ कसा वाटला त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करा आणि मित्रांनो नक्की शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.